Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या रोजच्या जेवणामध्ये कढीपत्त्याचा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्याच्याशिवाय खमंग फोडणी होऊ शकत नाही. मग अशा खमंग फोडणीमध्ये वापरल्या जाणाऱ्या कढीपत्त्याला जास्तीत जास्त कसं टिकवायचं ह्याची आज आपण इथे साधी सोपी पद्धत बघणार आहोत. तुम्हाला अशा छान छान किचन टिप्स बघायच्या असतील तर रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे कडीपत्ता घेतला आहे. कडीपत्ता पाण्यात 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि अशा पद्धतीने कडीपत्ता सुकायला ठेवा. व्यवस्थित सुकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. इथे कडीपत्ता व्यवस्थित सुकला आहे. तुम्ही बघू शकता की कढीपत्तामध्ये कुठेच पाण्याचा थेंबसुद्धा दिसत नाहीये. कडीपत्ता व्यवस्थित सुकून घेतल्यानंतर अशा पद्धतीने कढीपत्त्याची पानं काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कढीपत्त्याची पानं काढून घ्या. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून सुकून घेतल्यामुळे फोडणीच्या वेळेला परत धुण्याची गरज नाही आहे. इथे मी अशा पद्धतीचा डब्बा घेणार आहे. डब्बा हा व्यवस्थित धुतलेला सुकलेला असायला हवं, त्याच्यामध्ये पाण्याचा थेंब असायला नको. मग इथे डब्याच्या आकाराचाच पेपर कापून घ्यायचा आहे आणि त्या डब्याच्या खाली आधी पेपर ठेवायचा आहे, मग त्याच्यावरती कढीपत्त्याची पानं ठेवायची आहे. अशा पद्धतीने कढीपत्त्याची पानं टाकून घ्या. परत कढीपत्त्याच्या वरून अशा पद्धतीने पेपर ठेवायचं आहे आणि डब्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवा. अशा पद्धतीने जर कडीपत्ता ठेवलं तर कडीपत्ता 15-20 दिवस हिरवगार राहते. तुम्ही अशाच पद्धतीचा वापर करून कोथिंबीर, पुदिना जास्तीत जास्त दिवस टिकवू शकतात. जर तुम्हाला कोथिंबीर जास्तीत जास्त टिकवायची असेल तर त्याची व्हिडिओ रेसिपी विथ पायल या चॅनलवरती आहे. आणि तुम्हाला कडीपत्ता जास्तीत जास्त टिकवण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशा छान छान किचन टिप्स आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा पाठवा, त्यांनासुद्धा अशा किचन टिप्सचा फायदा झाला पाहिजे. आणि व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट्स, सबस्क्राईब करा.